आता बातमी पॅरिस ऑलिम्पिकची. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या कुस्तीपटू अमन सेहरावतनं पुरुषांच्या फ्रीस्टाईल कुस्ती स्पर्धेत 57 किलो वजनी गटात कांस्य पदकाची कमाई केली आहे. चुरशीच्या लढतीत पोर्तो रिकोचा 13-5 असा पराभव करून अमननं पहिल्या फेरीत वर्चस्व राखले आणि प्रतिस्पर्ध्यावर 6-3 अशी आघाडी घेतली. त्यानंतर अमननं दुसऱ्या फेरीतही आपली आघाडी कायम राखली. यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये भारताचं हे सहावं पदक असून आतापर्यंत 1 रौप्य आणि 5 कांस्य पदकांची कमाई केली आहे. पुरुषांच्या फ्रीस्टाईल कुस्ती स्पर्धेत कांस्य पदक जिंकल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अमन सेहरावतचं अभिनंदन केलं आहे. अमननं कमी वयातच आणि त्याच्या पहिल्याच ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकलं आहे. अमन याचं भविष्य उज्ज्वल असून येणाऱ्या काळात तो भारतासाठी अनेक पदकं पटकावेल अशी आशा राष्ट्रपतींनी व्यक्त केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील अमन सेहरावतचं अभिनंदन केलं आहे. अमनचं समर्पण आणि चिकाटी त्याच्या खेळातून स्पष्टपणे दिसून येते. संपूर्ण देश हा उल्लेखनीय पराक्रम साजरा करत आहे असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. महिलांच्या फ्रीस्टाईल कुस्ती प्रकारात 76 किलो वजनी गटात भारतीय कुस्तीपटू रितिका हुड्डाकडून आज पदकाची अपेक्षा आहे.